जोरात जाणार आहे, कारण आजपासून नमो शेतकरी योजनेचं वितरण केलं जाणार आहे. या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ₹2000 येणार आहेत. 93,26,000 शेतकरी कुटुंबाला याचा थेट लाभ मिळणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याअंतर्गत आजपासून 93,26,000 शेतकरी कुटुंबांना याचा लाभ वितरित केला जाणार आहे. या अंतर्गत 2169 कोटींची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी याबाबतची माहिती दिली आहे.
शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. खुद मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून ही माहिती देण्यात आलेली आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्त्याची तारीख या ठिकाणी जाहीर झालेली आहे. कोणत्या तारखेला तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे येणार आहेत याचीच सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी नमो शेतकरी हप्ता हा गुढीपाडव्याच्या आधीच येणार आहे आणि कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये थोडा लेट होण्याची शक्यता आहे याची सुद्धा आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला माहिती सविस्तर कळेल. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. तर या ठिकाणी नमो शेतकरी योजनेच्या लाभाची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर येत आहे. या ठिकाणी नमो शेतकरी योजनेच्या लाभाची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. नमो शेतकरी योजनेच्या लाभाची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयाकडून सोशल मीडियाच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी याचा सहाव्या हप्त्याची 93.26 लाख शेतकरी कुटुंबांना थेट लाभ हस्तांतरण केले जाणार असल्याबद्दलची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ही अपडेट या ठिकाणी खुद सोशल मीडियाच्याद्वारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयाकडून अपडेट करण्यात आलेली आहे. तर उद्यापासून लाभ मिळणार आहे, म्हणजेच दिनांक 29 आणि 30 मार्चच्या दरम्यान सर्व शेतकऱ्यांना लाभ मिळण्याची शक्यता या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याअंतर्गत उद्यापासून 93.26 लाख शेतकरी कुटुंबांना लाभ वितरित केला जाणार आहे. या अंतर्गत 21.2169 कोटी रुपये इतकी रक्कम शेतकऱ्यांच्या आधार व DBT संलग्न सक्रिय बँक खात्यामध्ये थेट जमा होणार आहे, असे मुख्यमंत्री कार्यालयाकडून करण्यात आलेले आहे. या ठिकाणी जी पोस्ट केलेली आहे मुख्यमंत्री कार्यालयाने त्यामध्ये या ठिकाणी हे सविस्तर माहिती सांगितलेली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहावा हप्ता निधी वितरणासंबंधीची माहिती जी आहे राज्याच्या मुख्यमंत्री कार्यालयाकडून प्रसिद्धीपत्रकाद्वारे देण्यात आलेली आहे.
शेतकऱ्यांनी निश्चित उत्पन्न देण्याकरिता केंद्र शासनाने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना फेब्रुवारी 2019 पासून सुरू केली आहे. या योजनेच्या निकषानुसार सर्व पात्र शेतकरी कुटुंब, पती पत्नी व त्यांचे 18 वर्षाखालील अपत्य 2000 प्रति हप्त्या याप्रमाणे 3 समान हप्त्यात प्रतिवर्षी रुपये 6000 त्यांच्या आधार व DBT संलग्न सक्रिय बँक खात्यामध्ये लाभ जमा करण्यात येतात. सोबतच प्रधानमंत्री कृषी सन्मान निधी योजनेमध्ये राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना शेतकऱ्यांच्या उत्पन्नवाढीसाठी राज्यामध्ये सन 2023-24 पासून राबवण्यात येत आहे. या योजनेमध्ये PM किसान योजनेच्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी 6000 रुपयाच्या लाभामध्ये महाराष्ट्र शासन आणखी 6000 रुपयांची भर घालत आहे. त्यानुसार राज्यातील शेतकऱ्यांना एकंदरीत आता 12,000 रुपये प्रतिवर्षी लाभ दिला जाणार आहे. पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते 26 ऑक्टोबर 2023 रोजी शिर्डी येथून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता देण्यात आला होता. आज अखेर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत एकूण 5 हप्ते वितरित करण्यात आलेले असून राज्यातील 90.86 लाख शेतकरी कुटुंबांना रुपये 8,961.31 कोटीचा लाभ आधार व DBT संलग्न सक्रिय बँक खात्यामध्ये थेट जमा करण्यात आलेला आहे. ही सविस्तर मोठी अपडेट होती. सोबतच पंतप्रधान मोदींच्या हस्ते डिसेंबर 2024 ते मार्च 2025 या कालावधीतील प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. यावेळी महाराष्ट्र राज्यातील एकूण 12.89 लाख शेतकरी कुटुंबांना रक्कम या ठिकाणी 1967.12 कोटी निधीला लाभ वितरित करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त त्यानंतरही केंद्र शासनाने PM किसान योजनेअंतर्गत एकूण 65,047 लाभार्थींना लाभ अदायगीचे नियोजन केले आहे. त्यानुसार राज्यातील 93.26 लाख शेतकरी कुटुंबाच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6व्या हप्त्याचा सुमारे रक्कम 2169 कोटी लाभ आधार व DBT संलग्न सक्रिय बँक खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे, अशी माहिती सरकारकडून देण्यात आलेली आहे. तर ही होती आताची सर्वात मोठी अपडेट. उद्या किंवा परवाच्या दिवशी तुमच्या खात्यामध्ये या ठिकाणी नमो शेतकरीचा हप्ता जमा होण्यास सुरुवात होणार आहे. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.